सातपूर श्रमिक नगर या भागातील सातमाऊली चौक, शनी चौक परिसरात रात्री 4 वाजेच्या सुमारास 7 ते 8 गाड्या तसंच एक टू व्हीलर फोडण्याचा प्रकार उघडकीस आला. परिसरात दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या टवाळखोरांवर पोलिसांनी कारवाई करावी अशी मागणी नागरिक तसंच अमोल पाटील यांनी केली.
श्रमिकनगर सातमाऊली या ठिकाणी रात्री 1च्या सुमारास या ठिकाणी उद्योजक हेमंत शिरसाट असतील, संजय देशमुख, दीपक माले, राहुल जाट या सर्व गाडीधारकांचे काही गुंड प्रवृत्तीचे या ठिकाणी लोकांनी काल रात्री इथे वाहनांची तोडफोड केली आहे. रात्री या ठिकाणी नागरिकांनी 112 नंबरला आणि सातपूर पोलीस स्टेशनच्या डिपार्टमेंटला पोलिसांना देखील यांनी कळवलं होतं, परंतु रात्री 1 वाजेपासून सकाळी पहाटे 5, 5:30 वाजेपर्यंत त्या गुंड प्रवृत्तीच्या युवक मुलांनी त्या ठिकाणी गाड्यांची तोडफोड केलेली आहे. मला या ठिकाणी नागरिकांनी सकाळी 5 वाजता फोन केल्यानंतर या ठिकाणी आम्ही आलो 6 वाजता आणि सर्व या ठिकाणी पाहणी केली. नुकतंच पोलीस डिपार्टमेंटचे काही कर्मचारी या ठिकाणी येऊन गेले, आम्हाला भेटले, ते बोलले की कारवाई आम्ही सुरू केलेली आहे. परंतु मी सकाळी सातपूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नलवडे साहेब यांच्याशी फोनद्वारे कॉन्टॅक्ट केला. त्यांना या गोष्टीची कल्पना नव्हती, परंतु ते ताबडतोब या ठिकाणी येऊन त्याची चौकशी करणार आहे आणि संबंधित ज्या समाजकंटकांनी या गाड्यांची तोडफोड केली वाहनधारकांची, या ठिकाणी दहशत निर्माण झालेली आहे. या ठिकाणी माता भगिनी आणि बंधूंमध्ये एक दहशतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि मी पोलीस डिपार्टमेंटला आणि पोलीस कमिशनर साहेबांना विनंती करेल का मागच्या वेळेससुद्धा नाशिक महानगरपालिका प्रभाग क्रमांक 9मध्ये ध्रुवनगर या ठिकाणीसुद्धा अशीच घटना घडली होती आणि आज शमीनगर सातमाऊली ठिकाणीसुद्धा अशीच घटना घडलेली आहे. तर ताबडतोब आपण या समाजकंटकांकडून ताबडतोब कारवाई करून हे ज्या नागरिकांना आपण दिलासा द्याल, मी अशी आपल्याला विनंती करेल. आणि आता ज्या ज्या गाडीधारकांच्या तोडफोड झालेली आहे त्या सातपूर पोलीस स्टेशनला त्या ठिकाणी जाऊन रिसर तक्रार नोंदवणार आहे, याची नोंद घ्यावी. धन्यवाद.
सातपूर पोलीस CCTV फुटेजच्या आधारावर पुढील तपास करीत आहे. राजेश मोरे, NEWS TODAY, Satpur.